राष्ट्रवादीचे नेते नवाब मलिकांवरून अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विधान परिषदेत सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये चांगलीच जुंपली. नवाब मलिक यांनी सत्ताधारी बाकांवर बसून अप्रत्यक्षरित्या अजित पवार गटालाच म्हणजेच महायुतीला पाठिंबा असल्याची भूमिका स्पष्ट केली. मात्र दुसरीकडे नवाब मलिक यांना अजित पवार गटात घेण्यावरून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आक्षेप आहे. सत्ता येते जाते, आपल्याला देश महत्वाचा, नवाब मलिक यांना महायुतीत घेणे योग्य नाही अशा आशयाचं पत्र देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवार यांना लिहिलं. यावरून विरोधकांनी रानच पेटवलं. कोण काय म्हणतंय पाहूयात.
माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्र्यांचे वक्तव्य ऐका. त्यांनी नवाब मलिक, दाऊद इब्राहिम यांचे असलेले आर्थिक व्यवहाराचा उल्लेख केलेला होता. ठीक आहे, आता हे खरं खोटं न्यायालय सिद्ध करेल, पण आमच्यासोबत असताना ते देशद्रोही तुम्ही ठरविलेले होते आणि मग हे देशद्रोही जर असतील तर ते आपल्यासोबत चालतील का? ठीक आहे, आम्ही हे म्हणू त्यावेळेसही त्यांनी हा सगळा आरोप लावला, चुकीचा लावलेला होता, योग्य लावलेला होता, हे न्यायालय क्लिअर करेल, न्यायालयावर आपला विश्वास आहे. पण जर मग आमच्यासोबत असताना देशद्रोही तुमच्या बाकावर बसल्यावर देशप्रेमी होतात का ते? हा माझा मुद्दा आहे. सरकारने याच्यात खुलासा करावा. आता ठीक आहे, उपमुख्यमंत्र्यांनी पत्र दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांना लिहिलं आहे, खरं तर फोन करून सांगू शकले असते ते, बाबा ठीक आहे नवाब मलिकांनी इकडे बसू नका देऊ किंवा येऊ नका देऊ, नंतर आपण बघू. पण त्यांनी पत्र लिहिलं आणि पत्र पाठवलं आणि ट्विट केलं. याचाच अर्थ काय आहे की कुठंतरी या दोन सगळ्या ज्या काही ट्रिपल इंजिन म्हणतात, हे ट्रिपल इंजिन बिघडलेलं आहे, चालू नाही आहे, जुनं इंजिन आहे आणि या इंजिनमध्ये काहीतरी गडबड आहे.
देवेंद्र फडणवीस काय भूमिका घेतात किंवा अजित पवार साहेब काय भूमिका घेतात यांच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही आहे. आमची भूमिका म्हणजे पवार साहेबांची भूमिका स्पष्ट होती की नवाब मलिक निर्दोष आहेत आणि ही भूमिका आजही आमची कायम आहे.
नवाब मलिकने हा जो डिसिजन घेतलेला आहे अजित पवार गटामध्ये जाण्यासाठी, तुम्ही आरोप
त्याबद्दल मला काही तो त्याच्याशी मला काहीच बोलायचं नाही. ते मोकळे आहे, त्यांना आम्ही कोणालाच थांबवत नाही. त्यांना जिथे जायचं तिथे ते जाऊ शकतात, आम्हाला काय आहे.
ते राजकारण सुरू झालेलं आहे फडणवीसांवरती, सरकारमधली माणसं सरकारवरती आरोप करत.
हे बघा, सरकारमधली माणसं सरकारमधल्यांवर आरोप करणार असेल तो त्यांचा प्रश्न आहे, मी थोडी सरकारमध्ये तुम्हाला उत्तर द्यायला.
अच्छा, देवेंद्र फडणवीस यांनी देशहितासाठी जे पत्र लिहिलं ते पत्र मी आज बघितलं. मला एवढंच म्हणायचं आहे, ज्या गोष्टी ते आता म्हणतात देशहिताच्या, पहाटेचा शपथविधी हे अजित पवारांबरोबर जेव्हा केला तेव्हा हीच सगळी मंडळी त्यांच्यावर होती, तेव्हा त्यांना का नाही आठवलं? कुठे गेली नीतिमत्ता?
नवाब मलिकांनी अजून काही स्पष्टीकरण केलेलं नाही की ते कोणत्या गटामध्ये आहेत. मात्र आता अजित पवार गटामध्ये असल्यासंदर्भात ज्या चर्चा सुरू होत्या त्या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
मला त्याच्याबद्दल काहीच म्हणणं नाही आहे, तो त्यांचा वैयक्तिक विषय आहे. आज मला आपण देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या पत्राबद्दल विचारलं. देशहिताबाबत देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं पत्र अजित पवारांचं मी वाचलं. मला एवढंच म्हणायचं आहे की पहाटेचा शपथविधी जेव्हा झाला तेव्हा देशहिताबाबत जर विचार देवेंद्रजींनी केला असता तर आता ज्यांच्यावरती देशद्रोहाचा आरोप आहे ही सगळी मंडळी तेव्हा त्यांच्यावर होती, तेव्हा का नाही सुटली नीतिमत्ता, एवढंच मला म्हणायचं.
यावर अजित पवार गटातील नेत्यांनी देखील प्रतिक्रिया व्यक्त केली.
पहिल्यांदा नवाब मलिक साहेब कालच पहिल्यांदा सभागृहामध्ये आलेले होते. ते कुठं बसले, काय बसले ते टीव्हीवाल्यांनी दाखवलेलं आहे. त्यामध्ये स्वतः नवाब मलिकांची भूमिका, कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये 2 जुलैला आम्ही सगळ्यांनी, आम्ही म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे आणि आम्ही ह्या महायुतीच्या बरोबर जाण्याचा निर्णय घेतला आणि त्या पद्धतीने आम्ही सरकारमध्ये गेलोय. पहिल्यांदाच ते सभागृहामध्ये त्याच्यानंतर आलेले. त्यांची भूमिका काय आहे, त्यांची कुणाची, नवाब मलिक साहेबांची, कारण प्रत्येकाला आपापली भूमिका विशद करण्याचा अधिकार आहे. त्यांची भूमिका काय आहे हे ऐकल्यानंतर मी त्याच्याबद्दल माझं मत देईन.
नाही, पण तरी गटाबाबत
एक मिनिट, मी पुन्हा पुन्हा ते सांगतोय. तुमचे मी सांगितलेलं आहे की ह्या संदर्भात आपल्या देवेंद्र फडणवीस साहेबांचं पत्र मला मिळालं, मी पत्र ते वाचलेलं आहे. ते पत्राच्या संदर्भात मला एवढंच सांगायचं की पहिल्यांदाच नवाबभाई ह्या सगळ्या राजकीय घटना घडल्यानंतर आलेले आहेत. अजून त्यांनी त्यांचं स्वतःचं मत त्याबद्दल व्यक्त केलेलं नाहीये. त्यांनी त्यांचं मत व्यक्त केल्यानंतर स्पष्ट भूमिका त्या ठिकाणी पुढे येईल आणि मग त्याच्यानंतर मी माझी भूमिका आणि पक्षाची भूमिका मांडेल. नंबर 1. दुसरी गोष्ट, ह्या संदर्भात अजून त्यांचं आज ते म्हणजे तब्येतीच्या मुळं त्यांना कोर्टाने संधी दिलेली आहे. अजून त्या संदर्भातल्या केसेस त्या बाबतीमध्ये चालू आहेत. त्याच्यामुळे त्यांचं मत एकदा काय आहे ते तरी स्पष्टपणे कळू दे ना.
त्याच्यामध्ये मिठाचा खडा पडायचं काही कारण नाही, कारण राष्ट्रवादीची भूमिका माननीय सुनील तटकरे यांनी काल मांडलेली आहे आणि भारतीय जनता पक्षाने सुद्धा त्यांची भूमिका मांडलेली आहे.
पण सर, नेमके मग मलिक नेमके कुणाकडनं हा एक प्रश्न उपस्थित राहतोय आणि त्या संदर्भात तटकरेंचं जे ट्विट आहे त्याच्यावर राजकीय चर्चा नाही, याचा अर्थ मलिक तुमच्यासोबत नाहीत हे स्पष्ट आहे का?
नाही, आता असं आहे की त्याच्या संदर्भामध्ये पक्षाला निर्णय घ्यावा लागेल. ज्या अर्थी ते सत्ताधारी बाजूला बसले त्या अर्थी ते याच बाजूला आहेत असं त्याचा अर्थ आहे.
सर,
सर, तुमची आत्ताची मलिकांवरची भूमिका काय आहे? काल जे पत्र लिहिलं त्याला सहमत आहे का तुम्ही? फडणवीसांच्या पत्राला सहमत आहे?
त्याच्या संदर्भात अजितदादा स्टेटमेंट करतील.
सर, शिवसेनेने फडणवीसांच्या भूमिकेला पाठिंबा दिलेला आहे.
सर, पण आज नवाब मलिकांवरती आरोप झाले.
मुख्यमंत्री असतील, त्यांच्या मंत्र्यांनी पाठिंबा दिलेला आहे देवेंद्र फडणवीसांच्या भूमिकेला.
ठीक आहे ना, शिवसेनेने पाठिंबा दिलेला आहे तर त्यांनी त्यांची भूमिका पक्षाची आहे ती मांडलेली आहे.
सर, पण हे जे पत्र आहे ते खाजगीमध्ये पाठवू शकले असते किंवा नाराजी व्यक्त करू शकले असते, ते सार्वजनिक करून सगळं काही करण्यामागचा उद्देश म्हणजे काय वाटतो तुम्हाला?
आता हा प्रश्न खरं तर ज्यांनी ते पत्र पाठवलं त्यांना विचारायला पाहिजे.
सर,
तुम्हाला हे योग्य वाटतं का सर, असं जाहीरपणे त्यांनी पत्र लिहिलं? पक्षामध्ये अंतर्गत चर्चा झाली पाहिजे.
पत्र पाठवणं बरोबर आहे, परंतु ते जाहीर नसतं झालं तर बरं झालं असतं, परंतु आता त्यांनी निर्णय घेतलेला आहे तो काय प्रश्न नाही.
नवाबभाई पक्षाचे नेते आहेत, ते आज पक्षासोबत आहेत, पक्ष त्यांच्यासोबत.
पण मुळात एक प्रश्न असा आहे की हे जे पत्र आहे ते अजितदादांना पाठवू शकले असते, पण सार्वजनिक करण्याचं कारण
मी त्यावर वैयक्तिक खेद व्यक्त केला की फोन आता व्हॉट्सअपचं युग आहे, फोन आहेत, यावर सुद्धा बोलता आलं असतं, वैयक्तिक खाजगीत पण बोलता आलं असतं, सार्वजनिक करण्याची आवश्यकता नव्हती असं माझं मत.
प्रवीण दरेकर असं म्हटले आहेत की लोकांमध्ये संभ्रम निर्माण होऊ नये म्हणून ते पब्लिक डोमेनवर टाकलं.
ठीक आहे, प्रवीण दरेकरांचं ते वैयक्तिक मत असेल, पण आपण तीन पक्ष जर महायुतीमध्ये भक्कम आहोत तर महायुतीचा धर्म तिन्ही पक्षांनी पाळला पाहिजे.
तुम्ही म्हणताय की
सर, पण असा कुठेतरी प्रयत्न आहे की राष्ट्रवादी आमच्या सोबत पाहिजे, पण आमची इमेज सुद्धा राखली गेली पाहिजे, असा कुठेतरी सेफ गेम भाजप खेळते का?
नाही, भाजपने काय करावं हा भाजपचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण नवाबभाई पक्षासोबत संकट काळात उभे राहिलेले आहेत. काल सुनील तटकरे साहेबांनी ती भूमिका अधिकृत ट्विटरवरून टाकलेली आहे. त्याच्यामुळे नवाबभाईंबद्दल मला असं वाटतं इतक्या टोकाची भूमिका भाजपने घेऊ नये, त्यावर थोडा विचार करावा आणि आता जे झालं त्यावर वरिष्ठ नेते बोलतील.
तुम्ही एका बाजूने बोलतायत का नवाब मलिकांना राष्ट्रवादी सोडणार नाही, दुसरीकडे नवाब मलिकांना भाजपा आणि शिवसेना एक्सेप्ट करणार नाही, त्यामुळे कुठेतरी महायुतीमध्ये खडा पडतोय.
नाही, मी सांगितलं ना की प्रांताध्यक्ष किंवा वरिष्ठ नेते हेच यावर अधिकृत बोलतील.